तर छावा पिक्चर सर आपण पाहिलं तर कसा वाटला पिक्चर सर, काय सांगाल?
पिक्चर बघताना एवढं असं वाटलं ना की आपल्या इतिहासाची पुनरावृत्ती केल्या गत. ते या पिक्चरची मांडणी, पिक्चरचं जे म्हणजे असं वाटलंय की मराठा साम्राज्य परत उभं राहिलंय आहे असं. ते बघताना ते डेकोरेशन, रायगड दाखवलं आहे आणि विकी कौशलचा विषय येत नाही, तो अभिनेता म्हणून एक खूप एक नंबर काम केलेलं आहे.
कारण मला आता प्रतिक्रिया घ्यायच्या होत्या सुटल्या सुटल्या, पण मी पण निशब्द झालो. कसं विचारायचं लोकांना की बाबा कसा वाटला पिक्चर?
आणि छत्रपती शंभू महाराजांचं जो अटक केलेला क्षण आहे ना, तो कुठल्याही मराठ्याला म्हणजे आवडणारच नाही आणि ते बोलताना पण गहिवरून येतं.
100%.
पण कोणाच तरी पाहायला भेटला निशब्द.
निशब्द आहे. माझी सर ही पाचवा पिक्चर मी रिव्ह्यू घेतोय. आज जी काय मांडणी केलेली आहे, अगदी आपला अक्षय खन्नाचं पण काम निगेटिव्ह जरी असलं तर त्यानं जे इतकं हुबेहूब त्यात केलेलं आहे, म्हणजे त्याला पण एक मानलं पाहिजे कलाकार म्हणून.
बरोबर.
तर तुम्ही काय सांगाल सर प्लीज?
बरोबर. नाही, मला पिक्चर तर खूप छान वाटला. पण आपला मराठ्यांचा इतिहास जो आहे संभाजी महाराजांचा, तो अतिशय ह्याच्यापेक्षा खूप मोठा आहे. त्याच्यामध्ये एवढं त्यांनी कव्हर केलेलं नाही, पण बऱ्याचशा गोष्टी कव्हर केल्यात. पण जो आता लास्ट जो सीन आहे, त्यानंतर पण मराठ्यांनी कसं लढाई करून औरंगजेबला जसं इथंच आपल्या महाराष्ट्रातच मातीत मिळवलं, हे जरा थोडंसं थोडक्यात एक झलक लास्टला दाखवायला पाहिजे होती.
100%. थोडक्यात दिलं फक्त. आता काय की पूर्ण पिक्चर 3 तासात मांडण्यासारखं संभाजीराजांचं आयुष्य नाही आहे.
हा, नाही, शंभूराजांचं आयुष्य खूप मोठं आहे.
ते आयुष्य खूप त्यांचं मोठं आहे.
ते कुठल्या 3 तासात बसू शकत नाही, बसू शकत नाही.
प्रत्येक मोहिमेवर पिक्चर होऊ शकतो, प्रत्येक मोहिमेवर त्यांच्याबद्दल पिक्चर होऊ शकतो.
या की सर इथे. पूजा पूजा.
काही नाही, मग फक्त सगळ्यांनी बघावा हा पिक्चर. हा मराठ्यांच्या इतिहासावर पिक्चर आहे, सर्वांनी बघावा माणसाने हा पिक्चर.
Okay okay
महिलांनी, कुटुंबांनी, सर्वांनी यावं बघायला हा picture.
okay okay okay, thank you, thank you so. Chhatrapati Sambhaji Maharaj की जय,
जय भवानी.
जय शिवाजी. नमस्ते, कसं वाटलं सर पिक्चर? छावा पिक्चर जो आहे तो आज तो बघितला आपण, तर काय सांगाल सर?
खूप छान होता. खूप छान होता. महाराजांची इतिहास सगळा सांगितलं म्हणजे त्याच्यात आम्ही सर्वजणच इमोशनल झाले.
कारण निशब्द आहोत आपण, पुन्हा बघावा असा
हो, खूप 2-3 वेळा बघून काहीच बोलू शकत नाही तरी शब्द.
निशब्द आहेत. Thank you, thank you. रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये पहिली अशी वेळ असेल की आज चित्रपट बघण्यासाठी एवढी गर्दी आहे. कालपासून अख्खे शो फुल आहेत. मला पण तिकीट नाही मिळालं, माझ्या फॅमिली घेऊन यायचं होतं मला, फक्त एक तिकीट शिल्लक होतं म्हणून म्हटलं चला आज गर्दी भरपूर आहे. तर सर काय सांगाल तुम्हाला पिक्चरबद्दल?
पिक्चर खूप चांगला आहे, सगळ्यांनी आवर्जून पाहावे. आणि महाराजांबद्दल जास्त काय कुणाला माहीत नाही आहे, त्याबद्दल खूप काय नॉलेज मिळेल तुम्हाला तिथं. आणि आजच्या जनरेशनच्या हिशोबानं हे पिक्चर खूप गरजेचं आहे बघणं.
बरोबर आहे,
जशी लोकं वागतायत आजकाल, जशी पोरं वागतायत आजकाल, नवीन नवीन जनरेशनच्या हिशोबाने नवीन नवीन बाहेरचं सगळं वापरलं जातं इथं आजकाल.
बरोबर आहे,
आपली सगळी संस्कृती विसरत चाललो आहे आपण.
बरोबर आहे.
म्हणून आपण हे पिक्चर बघून आपलं काहीतरी आपल्याला थोडीशी आपल्याला लाज वाटली पाहिजे आतल्या आत. आणि पिक्चर सगळ्यांनी आवर्जून बघा.
कारण शंभूराजांनी इतक्या अडचणींवर मात केलेली आहे. म्हणजे आपण आज छोट्या छोट्या गोष्टींमुळे नाराज होतोय, तर हे आयुष्य कसे जगलेत, म्हणजे आयुष्य खूप मोठं आहे.
मात केलेली आहे. कसे जगले ते आपण बघितलं पाहिजे.
त्यांनी 3 तासात दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तो खूप छान आहे.
प्रयत्न ते अजून खूप मोठा आहे, पण ते 3 तासात त्यांनी खूप चांगलं प्रयत्न केला आहे दाखवायचा.
चला सरांना इकडे पण विचारू. सर, काय काय सांगाल तुम्ही?
पिक्चर एकदम छान आहे आणि मी तर म्हणेन की लहान मुलांना आपली संस्कृती काय ते दाखवावं सर्वांनी. आपण तर बघावं आणि आपण पण थोडं डे टू डे लाईफमध्ये ते आणावं. आणि
कारण परत पुन्हा बघण्यासारखा हा पिक्चर आहे.
परत परत बघण्यासारखा पिक्चर आहे.
तर सर्व फॅमिलीने अगदी एकत्र बघावा लहान मुलांपासून, कारण हा इतिहास आपला जो काय छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे.
आता आम्ही बघायला आलोय, आता फॅमिलीला घेऊन येणार आहे बघायला, आवर्जून बघायला येणार आहे.
लहान मुलांना जेनजी जनरेशनला हा मूवी दाखवावा आणि आपली संस्कृती काय आहे त्यांना कळून द्याल, म्हणजे ही संस्कृती पुढे चालत राहील.
Yes yes yes, 100 100. Thank you, thank you so much.
कहाँ है तुम्हारा स्वराज? सह्याद्री के पहाड़ों में, गोदावरी की लहरों में।
दिलेले आहेत. तर तुम्ही पहिल्यांदाच आपण बघतोय साताऱ्यामध्ये आज 1:30 वाजता लोक रस्त्यावर आहेत, बरोबर आहे ना?
आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही कराडून आलाय, अरे क्या बात आहे.
हो.
तर काय सांगाल, कसं वाटलं पिक्चर? मॅडम तुमच्यापासून सुरुवात करूया आपण. काय
पहिली आठवण झाली.
छान होता.
काय म्हणजे
छान होता म्हणण्यापेक्षा का नाही, पहिली आठवण झाली आम्हाला.
अच्छा
खरोखरच आता म्हणजे असा राजा असा पाहिजे होता.
पाहिजे होता, बरोबर. मॅडम तुम्ही काय सांगाल?
काय नाही, पुन्हा शंभूराजे यावेत.
यावेत. कारण तुला कसा वाटला पिक्चर? हां, परत परत बघणार पिक्चर तू? हां, किती अडचण आहेत आयुष्यामध्ये बघितलं महाराज त्या काळात, तर आपल्याला आता काहीच अडचण नाहीत, सगळं छान आहे. तर अभ्यास छान केला पाहिजे. हां ताई, तू काय सांगशील?
छान, मस्त आहे.
मस्त. चला सगळ्यांनी पिक्चर एकदा पुन्हा बघायचा आहे. चला, छत्रपती संभाजी महाराज की. मित्रांनो खूप छान पिक्चर आहे. मी पण आता निघालो, एकटाच आहे, फॅमिलीला घेऊन यायचो तो पण नाही घेऊन येऊ शकलो. तर नक्की पहा छावा पिक्चर, शंभूराजे यांच्या जीवनावर आधारित पिक्चर आहे. मित्रांनो अजून एक शो चालू आहे, 12ला चालू झाल्यामध्ये 11:50ला, तो 2:45ला संपेल. तर सातारमध्ये पहिल्यांदा घडत आहे. छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.